शेअर मार्केटच्या नावाखाली ठेवी घेणाऱ्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील एका युवकाने विषारी औषध प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याच्यावर खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. तर आत्महत्येचा प्रयत्न करणारा हा युवक शेअर मार्केटच्या नावाखाली ठेवी घेत होता. त्याने शेअर मार्केटच्या नावाखाली 5 ते 6 हजार कोटी रुपयांच्या ठेवी जमा केल्याची चर्चा सुरू आहे. शेवगाव तालुक्यातील उलाढाल जवळपास ठप्प झाली आहे. तर ही बाब प्रशासनाला माहिती असून देखील अद्याप दखल घेऊन कार्यवाही केली नाहीये. अनेक प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी देखील गुंतवणूक केल्याची चर्चा रंगली आहे. या ठेवीच्या मोबदल्यात महिन्याला 7 ते 22% इतका मोठा परतावा दिला जात असल्याने अनेक लोक गुंतवणूक करण्याकडे ओढले गेलेत. सुरुवातीला शेअर मार्केट व्यवसाय सुरू केलेल्या संबंधितांनी मोठ्या प्रमाणात ठेवी गोळा करून वेळेवर परतावा देत ग्राहकांचा विश्वास जिंकला. अवघ्या 4 ते 10 महिन्यात ठेव डबल करून मिळाल्या. त्यामुळे भरमसाठ मिळणाऱ्या परताव्याची तालुक्यात चर्चा रंगली. परिणामी अनेकांनी ठेव पावत्या मोडून जवळचे अडीअडचणीला ठेवलेलं धान्य विकून सोसायटी कर्ज काढून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. तर स्वयंघोषित अर्थतज्ज्ञांनी सोशल मीडियावर याबाबत पोस्ट टाकत अधिक प्रसिद्धी केली. शेअर मार्केट व्यवसाय करणाऱ्या लोकांचा थाट, अलिशान कार्यालय पाहून अनेक युवक या व्यवसायाकडे वळाले. काही महिन्यात गावागावात कार्यालय सुरू झाली. गावागावात गुंतवणूक करणाऱ्यांची संख्याही मोठी वाढली. मोठ्या थाटात सुरू केलेल्या कार्यालयांना कुलूप दिसू लागले. त्यातील काही जणांनी ठेवी देण्यास टाळाटाळ करत 4 ते 5 जणांनी त्यातून पळ काढल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तर आपली आयुष्यभराची कमाई बुडणार असं दिसत असल्याने अनेक गुंतवणूकदारांना मोठा धक्का बसलाय. तर यातील एका युवकाने विषारी औषध प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं खळबळ उडाली असून या घटनेनंतर गुंतवणूकदारांचे धाबे दणाणलेत. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahmednagar.